जनता ही सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात दिल्लीच्या रामलीला मैदानावर जमणार आहे आणि त्या ठिकाणी बेमुदत असं धरणे आंदोलन देशातील दलित लोक करतील. सो माननीय सुप्रीम कोर्टाने शेड्यूल कास्टच्या आणि शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणामध्ये classification म्हणजे वर्गीकरण करण्याचा जो निकाल दिलेला आहे, त्या निकालाची अंमलबजावणी देशातील एकही राज्याने करू नये अशा स्वरूपाची ते मागणी करतील आणि दलितांचा शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणाचा घटनेच्या 9व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट करावा आणि दलितांना जो आरक्षणाचा अधिकार आहे हा अधिकार संविधानिक अधिकार आहे आणि तो अधिकार आम्ही कुणालाही हिसकावू देणार नाही अशा स्वरूपाचा एल्गार करण्यासाठी देशभरातील लाखो दलित लोक सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात रामलीला मैदानावर बेमुदत धरणं करतील आणि त्यामुळे जर दलित दिल्ली जाम झाली तर त्याची जबाबदारी देशातील दलितांवर राहणार नाही. तरी केंद्र सरकारला आमची विनंती आहे की आरक्षणाचा अधिकार हा या देशातील दलितांचा आणि आदिवासींचा संविधानिक अधिकार आहे. त्या अधिकारांचं संरक्षण करण्याची जबाबदारी सरकारची आहे. सरकारने जर अध्यादेश सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत काढला नाही तर किमान 5 ते 10 लाख लोक हे देशभरातील दिल्लीच्या रामलीला मैदानावर जमणार आहेत. भारतीय दलित काँग्रेसच्या वतीनं देशभरातील सर्वच दलित नेत्यांची आणि आंबेडकरी नेत्यांची या संदर्भात चर्चा चालू आहे. तरी देशभरातील सर्वच दलितांनी, अनुसूचित जातीच्या लोकांनी सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात दिल्लीमध्ये आपल्याला जमायचं अशी खुणगाठ आपल्या मनामध्ये घालायची. ज्यांना दिल्लीला येणं जमणार नाही त्यांनी दिल्लीत आंदोलन चालू झाल्यावर त्यांनी आपापल्या जिल्हा आणि तालुक्याच्या ठिकाणी चक्का जाम करायचा आणि जोपर्यंत दिल्लीतली आपली जनता उठणार नाही तोपर्यंत आंदोलन हे देशभर चालू राहील आणि हे आंदोलन फक्त आणि फक्त निळ्या झेंड्याखालीच चालू राहील आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो घेऊन या आंदोलनाची सुरुवात होईल आणि ही लढाई आपण विजय होण्यापर्यंत ही लढाई आपण चालू ठेवणार आहोत. तरी सर्वांनी या लढाईमध्ये सहभागी व्हावं आणि आजपासून या आंदोलनाचा प्रचार आपल्या फेसबुक, व्हॉट्सअप आणि पत्रकामार्फत संपूर्ण देशभरात करावा असं आव्हान मी सर्व देशातल्या अनुसूचित जातीच्या लोकांना करतो. जय भीम.